सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म सुरू झालेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही तुमचा अर्ज करा. शेवटची संधी, लाडकी बहीण योजना लगेच अर्ज करा, अर्ज तुमचा मंजूर. तर नवीन फॉर्म आता लाडक्या बहिणींचे इथे सुरू झालेले आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता आपणास जे की आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्मबद्दल माहिती. तर अर्ज कधी सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे अर्ज कसा करायचा आहे, पात्रता, कागदपत्रे, हप्ता कधी मिळणार, प्रक्रिया, सर्व माहिती अगदी सोप्या भाषांमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. सर्वप्रथम योजना म्हणजे काय, लाडकी बहीण योजना म्हणजे काय? लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महिला आर्थिक सशक्तीकरण योजना आहे. पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये आर्थिक मदत मिळते. म्हणजे दीड हजार रुपये प्रति महिना प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा केल्या जाते. महिलांचा घरगुती खर्च कमी करणे, कुटुंबातील आर्थिक आधार देणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर लाडकी बहीण योजना आता फॉर्म सुरू झालेले आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी फॉर्म भरण्याआधी तपासणे तुमच्याकडे कागदपत्रे आहेत का, महाराष्ट्रातील महिला, त्याचप्रमाणे एकवीस ते साठ वर्षाच्या आत तुम्हाला तुमचं वय लागणार आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. सरकारी नोकरीवर नसलेल्या महिला यासाठी पात्र, किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी जरी सरकारी नोकरीवर जर असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर जे काही डॉक्युमेंटची जे काही रिक्वायरमेंट आहे यासाठी, तर यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो, त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्याकडे जर जन्म प्रमाणपत्र नसेल तर मतदान कार्ड, ते जर नसेल तर तुमच्याकडे टी सी इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर फॉर्म कसा भरायचा आहे, सर्वप्रथम आपल्या लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरता येणार आहे. लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस पर्याय निवडा, अप्लायवरती क्लिक करा, आवश्यक माहिती भरा, कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहे, व्यवस्थित कागदपत्रे अपलोड करा. त्यानंतर फॉर्म सबमिट करायचा आहे, ॲप्लिकेशन नंबर सेव्ह करून ठेवायचा आहे. तर आता नवीन फॉर्म कधी सुरू होणार आहेत, तर आता सर्वात मोठी बातमी आहे. तर आता सरकारकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे नवीन फॉर्म नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहेत. म्हणजे आता पुढच्या महिन्यामध्ये नोव्हेंबरचा जो काही हप्ता येणार आहे, म्हणजे महिना येणार आहे, तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, तर पहिल्या आठवड्यामध्ये अंदाजे एक ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान अर्ज भरण्याची प्रक्रिया इथं सुरू होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचा अर्ज करायचा आहे तर त्यांनी एक नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान इथं ऑनलाईन अर्ज इथं सुरू होणार आहेत. फक्त जे की ऑफिशियल पेजवरती जाऊन, सरकारी वेबसाईटवरती जाऊनच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे. अधिक कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू नका. त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर आता यामध्ये लाडकी बहीण योजनेचे फॉर्म एक ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान इथं ऑनलाईन प्रक्रिया इथं सुरू होणार आहे. सर्व माहिती बरोबर भरायची आहे, डुप्लिकेट अर्ज करायचा नाही आहे. तर तुम्ही जर डुप्लिकेट अर्ज केला तर तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट केला जाईल. तर आता फॉर्म समाविष्ट केल्यानंतर काय होते, महसूल विभागाकडे तुमची पडताळणी केल्या जाते. पडताळणी पूर्ण झाल्याच्या नंतर लाभार्थीची जी काही यादी आहे ते नाव समाविष्ट केले जाते. पहिला हप्ता नवीन अर्जदारांना डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जमा केल्या. त्याचप्रमाणे आता तुमचा जो काही हप्ता आहे, जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये रजिस्ट्रेशन केलं, फॉर्म भरला, तर डिसेंबरमध्ये तुमचा जो काही हप्ता आहे, पहिला इन्स्टॉलमेंट तुम्हाला डिसेंबरमध्ये दिला जाणार आहे. जे की लाडकी बहीण योजनेने नवीन अर्ज केलेले आहेत, ज्यांनी कोणी नवीन अर्ज केलेला आहे तर अशा महिलांचा पैसे डिसेंबर महिन्यामध्ये इथं जमा केला जाणार आहे. तर आता तुमचे जे काही पैसे आहेत तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन देखील चेक करू शकता किंवा पी एफ एम एस पोर्टलवरती जाऊन देखील चेक करू शकता. त्यानंतर दुसरं म्हणजे बँक अकाउंट आणि I F C code व्यवस्थित तुम्हाला भरायचं आहे. पेमेंट स्टेटस तपासायचं आहे, जे काही अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे. जसे पैसे आले नाही तर तुम्ही सी एस सी केंद्रावर किंवा महसूल कार्यालयामध्ये जाऊन अर्ज दुरुस्त करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा लाडकी बहीण योजनेबद्दल तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये लाडकी बहीण योजनेचे फॉर्म इथं सुरू होणार आहे. पात्रता, कागदपत्रे, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सर्वात लक्षात ठेवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळेल. ज्यांना कोणाला फॉर्म भरायचे असतील तर सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा अर्ज एक नोव्हेंबर महिन्यामध्ये फॉर्म सुरू होणार आहेत, तर एक नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान जे की सर्वात मोठी घोषणा, तर लवकरच त्याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले अपडेट आपल्या चॅनलला मिळेल. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.